खामगाव नगर परिषद विरोधात काँग्रेसने डफडे बजाओ आंदोलन केले आहे. काँग्रेसच्या आरोपानुसार नगर परिषदेकडून केलेली कामे निकृष्ट दर्जाची आहेत आणि शहरातील विविध समस्यांचे समाधान होत नाही. निवेदन देऊनही प्रशासनाने दखल घेतली नाही. या निषेधासाठी काँग्रेसने क्रांतिदिनी आंदोलन केले. माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांनी नगर परिषद प्र प्रशासनाच्या निष्क्रियतेचा आरोप करत आंदोलनाचे समर्थन केले आहे.
खामगाव नगरपालिका चाळीस टक्केचं कुरण झालं आहे, चाळीस टक्के. येथील जो मुख्य प्रशासक आहे, मुख्य प्रशासक याची अपॉइंटमेंट येथील स्थानिक लोकप्रतिनिधी केलेली आहे. तो त्यांना विचारल्याशिवाय शौचालयाला सुद्धा जात नाही. ही परिस्थिती आहे. हे नगर परिषदेच्या समोरचीच बघा ही स्वच्छ सुलभ शौचालय आहे. रस्त्यापासून हायवे सहा मीटर आतमध्ये ते शौचालय बांधायला पाहिजे, रस्त्याला बांधलेलं आहे. कंप्लीट केल्यानंतर देखील इथं बांधलेलं आहे. इथं कोणतंही काम पैसे दिल्याशिवाय होत नाही. आरोग्याची आरोग्य विभाग त्याची वाट लागलेली आहे. मोठ्या प्रमाणात घाणीचं साम्राज्य आहे. चांगले सिमेंटचे रस्ते उखडून चांगले रस्ते डांबरीकरणाचे तिथं निकृष्ट दर्जाचे सिमेंटचे रस्ते करण्यात येत आहेत. त्याचे एस्टिमेट वाढ वाढवले जात आहेत. विशेष एवढ्या दनी दयनीय परिस्थिती रस्त्यांची झालेली आहे. सहा महिन्या पहिले अगोदरचा रस्ता झाला की सहा महिन्यानंतर तो रस्ता एकदम खराब होऊन जातो. गावामध्ये कॉटन, बिर्ला कॉटन म्हणून आहे, कोट्यावधी रुपयाची जागा आहे. ही येथील स्थानिक लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून ते एका टोळीला देण्याचं त्यांचं काम या माध्यमातून सुरू झालेलं आहे. आरोग्याचे तीन तेरा झालेले आहे. मोठ्या प्रमाणामध्ये इथं डेंग्यूसारख्या आजार देखील तोड वार पाहते. बारा बारा दिवस पाणी येत नाही. इथे भूमिपूजन केलं त्या दिवशी. नगर परिषदचं कोणतंही काम असेल, मुख्य मुख्याधिकारी नाही, शासकीय काम नाही, ते जाऊन तो स्वतः करतो, तो स्वतः करतो, नगर परिषद त्यांना बोलवत नाही. अशी परिस्थिती आहे. म्हणून त्याचा धिक्कार करण्याकरिता, निषेध करण्याकरिता हे आम्ही केलेलं आहे. त्या माध्यमातून आम्ही त्यांना बोललेलं आहे.
Follow use O T T News. Thanks for watching.